नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीन ऑगस्ट वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे एकोणसाठ, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर चारशे वीस रुपये कॅरेट. राहता आवक पासष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर चारशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक एकोणतीसशे सात, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे पासष्ट, किमान दर चारशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर सहाशे ऐंशी, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे एकोणऐंशी, किमान दर आठशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.